yawal नगर परिषदच्या वतीने yawal शहरातील भुसावळकडून येणाऱ्या रस्त्यावर असलेल्या बोरावल गेटची स्वच्छता करण्यात आली आहे. बोरावल गेट वरील बाजूने मोठ्या प्रमाणावर नादुरुस्त झालेला आहे आणि तेथे झाडे झुडपे ही उगली होती. तेव्हा त्या ठिकाणी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात आले. बुधवार दिनांक 11 december रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत या भागातील पूर्ण स्वच्छता करण्यात आली आहे. yawal नगरपालिकेच्या वतीने शहरातील सभोवतालच्या रस्त्यांवर स्वच्छता अभियान राबवले जात आहे. yawal शहरात भुसावळकडून दाखल होताना बोरावल गेट आहे. या गेटची स्थिती सध्या अत्यंत गंभीर आहे. तेव्हा या गेटच्या वरील भागावर मोठ्या प्रमाणावर गाजर गवत व इतर झाडे झुडपे उगलेली होती. तेव्हा नगरपालिकेने बुधवारी विशेष स्वच्छता अभियान राबवत या ठिकाणी स्वच्छता केली व या भागातील रस्ते देखील साफ केले. नगरपालिकेचे प्रशासक तथा प्रांताधिकारी बबन काकडे, मुख्याधिकारी निशिकांत गवई, स्वच्छता अभियंता सत्यम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शहर समन्वयक स्नेहा रजाने मेढे, स्वच्छता निरीक्षक दिनेश अशोक घारू, मुकादम मोबिन शेख, महिला मुकादम कल्पना बबलू घारू, स्वच्छता ठेकेदार माऊलीचे कर्मचारी यासह स्वच्छता कर्मचारी रामदास घारू, अन्सार शेख, राहुल चौहान, लखन घारू, महेंद्र चौहान यांच्या वतीने हा स्वच्छता अभियानचा उपक्रम दररोज सुरू आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
ऊपर तक के लो, ऊपर तक के.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.